ई गव्हर्नन्समध्ये मोलाची कामगिरी करणाऱ्या पिंपरी चिंचवड महापालिकेने फेसबुक पेज सुरू केले आहे. नागरिकांना या पेजच्या माध्यमातून महापालिकेच्या योजनांची माहिती मिळणार आहे. त्याचबरोबर नागरिकांना ई संवादाचे माध्यम या पेजमुळे उपलब्ध झाले आहे. महापौर मोहिनी लांडे यांच्या हस्ते या उपक्रमाचे उद्घाटन झाले. फेसबुकचा अवलंब करणारी पिंपरी ही राज्यातील पहिलीच महापालिका ठरली आहे. महापालिकेने ई गव्हर्नन्स प्रकल्पांतर्गत विविध सेवा नागरिकांसाठी उपलब्ध करून दिल्या आहेत. यामध्ये विविध ऑनलाईन संगणकीकृत सेवा सुविधांचा तसेच नागरी सुविधा केंद्रांचा समावेश आहे. महापालिकेने नुकतीच सारथी ही हेल्पलाईन उपलब्ध करून दिली आहे. माहिती तंत्रज्ञानामध्ये सातत्याने होणाऱ्या बदलांमुळे नागरिकांशी संवाद साधण्यासाठी महापालिकेने फेसबुक पेजवर पदार्पण केले.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या या फेसबुक पेजचं लॉन्चिंग या ठिकाणी सन्माननीय महापौर.
त्यात महापालिकेच्या चालू घडामोडी, शहरातील उद्याने, प्रेक्षणीय स्थळे, ग्रेड सेपरेटर, सायन्स पार्क आदींचे फोटो, व्हिडिओ उपलब्ध करून दिले जाणार आहेत. पर्यटकांनाही त्याचा फायदा होणार असल्याचे महापौर मोहिनी लांडे यांनी सांगितले. आयुक्त डॉक्टर परदेशी म्हणाले की बदलत्या काळात फेसबुक, ट्विटर आदी संकेतस्थळे संवादाचे काम जलद आणि अधिक प्रभावीपणे करत आहेत. शहरात फेसबुकचा वापर मोठ्या प्रमाणावर होत आहे. महापालिकेला नागरिकांशी संवाद साधण्यासाठी अशाच प्रभावी माध्यमाची गरज होती. त्यामुळे महापालिकेने हे फेसबुक पेज सुरू केले आहे. या पेजवर शहरवासियांना आवश्यक असलेली अद्ययावत माहिती महापालिका प्रशासनातर्फे देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे महापालिकेने आपल्या सेवेत काही सुधारणा सुचवायच्या असल्यास नागरिक आपल्या सूचना या पेजवर पोस्ट करू शकतात. महापालिकेच्या सेवांबद्दल माहिती मिळावी, त्यांच्या अपेक्षा जाणून घेता याव्यात, यासाठी हे पेज महापालिकेसाठी एक महत्त्वाचे पाऊल ठरणार असल्याचे आयुक्तांनी सांगितले.